नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे झटपट होणारी मक्याच्या दाण्यांची भजी म्हणजेच कोर्न पकोडा. इथे मी एका मक्याचे दाणे, त्यातले 80% दाणे मी मिक्सरला वाटून घेतले आहेत आणि 20% दाणे मी बॉईल करून घेतले आहेत. आणि त्यामध्ये आता मी बेसनचं पीठ, आता या बेसन पिठामध्ये हे तांदळाचं पीठ, बारीक चिरलेली मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर बारीक किसून घेतलेलं हे आलं पण मी टाकणार आहे. त्याचबरोबर यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर आणि 2 चमचे गरम मसाला, तसेच 1 चमचा भाजका मसालाही घालणार आहे, हिंग. आणि आता हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेत आहे. याच मिश्रणामध्ये आता थोडेसे मीठ घालून घेऊया. मीठ अगदी चवीपुरतं घ्यायचं आहे. आता हे मिश्रण सर्व मी एकजीव करून घेते. हे मिश्रण एकजीव करतानाच आता त्याच्यामध्ये जर आपण गरम तेल घातले तर ते भजी कुरकुरीत व्हायला मदत होते. म्हणून आता थोडंसं मी गरम तेल घालून घेत आहे. अगदी थोडंसं गरम तेल घालायचं आहे. हां, आणि नंतर हे मिश्रण सगळं व्यवस्थित हे करून घेतले, एकजीव करून घेतले. त्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकत आहे. पाणी टाकून व्यवस्थित त्याचा डो करून घेतलेला आहे. आता हे मिश्रण मी तळायला घेतलेलं आहे. तेल गरम करून झाल्यावर त्याच्यामध्ये थोडं थोडं मी आता त्यामध्ये पकोडा सोडत आहे, म्हणजे मक्याच्या दाण्याची भजी एवढी छान चविष्ट होते आणि पावसाळ्यामध्ये मके इझिली अवेलेबल असतात. तुम्ही पण ही घरी रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान वाटते. पावसाळ्यामध्ये ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. हे बघा, असे लालसर खरपूस भाजून घेतल्यानंतर, तळून घेतल्यानंतर हे मक्याचे दाणे आणि त्या मक्याच्या दाण्यांपासून बनवलेली ही भजी एकदम चविष्ट लागते. ही तुम्ही सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर पण शेअर करू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.